नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सर्वजण मजेत ना? चला तर मग मी आज तुम्हाला बटाट्यापासून आणि शाबूपासून 2-3 रेसिपी शिकवणार आहे. तर मी इथं बटाटे उकडायला ठेवत आहे कुकरमध्ये. थोडंसं नमक टाकलेलं आहे त्या पाण्यामध्ये आणि 6 बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. इथे पाहा का, सिट्टी करून घेतलेली आहे लागलीच एक. अशा प्रकारे शाबू हा कडक असतो, त्यामुळे त्याला जास्त भाजायला वेळ लागतो. जास्त वेळ भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे त्याला जास्त. येथे शाबू भाजत आहे तोपर्यंत चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकर पटकन. अशा प्रकारे शाबू भाजला आहे आपला. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. लगेच त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे थोडेसे काळे डाग दिसले ना की आपल्याला शेंगदाणे पण काढून घ्यायचे आहेत कढईतून बाजूला. भाजले गेले आहेत आपले शेंगदाणे, आता काढून घेऊ. आणि याच्यातच आपल्याला हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत लगेच. तुम्हाला जेवढं तिखट हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला 2 मिरच्या लागल्या तर 2 पण घेऊ शकता. लगेच मी मिरच्यामध्ये इथे अद्रक टाकून भाजून घेत आहे. हे पहा, इथे आपल्या मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत, काळे डाग पडलेले आहेत. आपण याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि सर्व मिश्रण थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. शाबू वगैरे सर्वच एकत्र. इथे कुकरला सिटी झालेली आहे, कुकर थंड झालेला आहे. आपण याच्यामधले बटाटे काढून त्याची साल काढून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला फक्त इथं 3 बटाटे लागणार आहेत, त्यामुळे 3 बटाट्याची साल काढून घेत आहे मी इथे. आणि बाकीचे बटाटे बाजूला ठेवून दिले आहेत. हे पहा, 3 बटाट्याची साल काढून घेतली आहे. खिसणीने खिसून घ्यायचे आहेत आपल्याला आता हे बटाटे अशा प्रकारे तिन्ही पण. आणि जे आपण शाबूचं ते वाटण केलेलं आहे ते थोडंसं टाकून घ्यायचं आहे गरजेनुसार. हे पहा, मी ते 2 चमच टाकून घेतलेलं आहे. आणि नमक टाकायचं राहिलं होतं म्हणून नमक टाकून घेत आहे मी. त्या मिश्रणामध्ये नमक टाकलं नव्हतं. थोडेसे जिरे क्रश करून घ्यायचे आहेत बस. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण चांगलं. तुम्हाला जर हे मिश्रण पातळ जर वाटत असलं तर तुम्ही गरजेनुसार ते मिश्रण जे केलेलं आहे तयार शाबू वगैरेचं, शाबू शेंगदाणे मिरच्याचं ते टाकून घेऊ शकता. हे पहा, माझं थोडंसं पातळ दिसत होतं म्हणून मी टाकून घेतलेलं आहे. आणि परत एकजीव करून घ्यायचं आहे सर्व अशा प्रकारे. आणि 5 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे बाजूला. चला तर मग आपलं मिश्रण 5 मिनिटं रेस्ट झालेलं आहे. मी इथे एक तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यात थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला त्या मिश्रणाचे वडे करून घ्यायचे आहेत छोटे छोटे.
हे मिश्रण हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं हाताला एक थेंबभर तेल लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि त्याचे मिश्रण हातात घेऊन त्याचा एक गोळा तयार करून त्याला थोडंसं हाताने प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे गोल आकारामध्ये थोडंसं करून घ्यायचे आहेत वडे. हे पहा, फक्त एक वेळेस लावून घ्यायचं आहे तेल, सारखं सारखं नाही लावायचं हाताला तेल. आपले वडे इथं तयार आहेत. इकडे पॅन पण गरम झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये वडे टाकून घ्यायचे आहेत, सर्व शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. खालची बाजू भाजली की आपल्याला पलटून घ्यायचे आहेत हे वडे अशा प्रकारे आणि सर्व भाजून घ्यायचे आहेत चांगले एकदम. भाजून घेतल्यामुळे हे जास्त ऑइली लागत नाहीत व झटपट लवकर बनवून तयार होतात, त्यामुळे एकदम सोपी रेसिपी आहे ही. आता हे पूर्णपणे भाजले गेलेले आहेत, आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि हो, उद्या येणाऱ्या महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. आता आपण इथे बटाट्याची खीर करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पातेले ठेवले आहे आणि त्याच्यात एक चमचाभर तूप टाकून घेतलेले आहे. लागलीच आपल्या ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचे आहे. मी पाणी टाकून घेतले आहे, तुमच्याकडे दूध असले तर तुम्ही दूध टाकून घेऊ शकता. आणि आवडीप्रमाणे आपल्याला जितपत गोड पाहिजे आहे तेवढी साखर टाकून घ्यायची आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे याला. आता उकळी येऊपर्यंत आपण जे 3 बटाटे ठेवून घेतले होते त्याला किसून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि किसून झाल्याच्यानंतर उकळी आली का नाही की आपल्याला त्याच्यामध्ये बटाटे टाकून शिजायला टाकायचे आहेत. इथं उकळी आलेली आहे पाण्याला, आपण हे बटाटे खिसलेले टाकून घेऊ आता याच्यामध्ये आणि त्याला चमचा फिरवत राहायचा आहे परत. आणि चवीसाठी इथे थोडेसे नमक टाकून घ्यायचे आहे. गोड पदार्थामध्ये नमक टाकल्यामुळे त्याची चव अप्रतिम अशी होते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा एक वेळेस. चला तर एक 5 मिनिट शिजू द्यायचे आहे आणि आपली खीर इथं एकदम रेडी आहे खाण्यासाठी अशा प्रकारे. चला तर आपण दुसरा पदार्थ शिकू तोपर्यंत. आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते इथे मी 2 चमचे टाकून घेतले आहे व जिरे क्रश करून टाकलेले आहेत, थोडंसं नमक टाकलेलं आहे स्वादानुसार आणि थोडं थोडं करून पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. माझं मिश्रण मोठं वाटण्यात आलं होतं त्यामुळे मी पाणी इथं जास्त टाकून घेत आहे, म्हणजे जास्त लागत आहे त्या मिश्रणाला. हे पहा अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये थोडासा आता बटाटा किसून टाकायचा आहे थोडासा बस. आता मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे व त्याच्यावर आपल्याला हे मिश्रण पसरून घ्यायचे आहे चमच्याने.
जास्त पातळ नाही करायची ही धिरडी, थोडीशी जाडसर होऊ द्यायची आहे. अशा प्रकारे आता आपल्याला ह्याच्यावर थोडेसे तेल सोडून घ्यायचे आहे, बाजूने नाही चिकटले पाहिजे त्यामुळे. आता हे पलटून घ्यायचे आहे. ओह, माझी थोडीशी तर मोडली आहे पण झाली आहे बरोबर, काही हरकत नाही. हे पहा, अशा प्रकारे माझी धिरडी झालेली आहे. तुम्ही पण करून बघा, चवीला एकदम टेस्टी लागते, खूप भारी झालेली आहे. ऑइल पण नाही जास्त याच्यामुळे. आता आपण धिरडीसोबत व शाबू वड्यासोबत खाण्यासाठी इथे आमटी बनवणार आहोत. त्यासाठी एक चमचा तेल टाकलेलं आहे, जिरे आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, लागलीच एक टोमॅटो टाकलेला आहे आणि टोमॅटो थोडा परतला की नाही की त्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे व नमक टाकलेलं आहे चवीप्रमाणे. आता इथे उकळी आलेली आहे, आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचे आहे आणि शेंगदाण्याची आमटी रेडी आहे. एक 5 मिनटं उकळी होऊ द्यायची आहे, थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. आणखीन थोडंसं आळलं ना, घट झाली की मग बंद करायचं आहे गॅस.
चला तर अशा प्रकारे आपल्या सर्व रेसिपी तयार आहेत. धिरडी, आमटी, वडे आणि बटाट्याची खीर आणि दही.
चला तर मग आजचा व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे, त्यासाठी पहिलेच माफी मागते. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझी रेसिपी करून पहा व नक्की कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. Okay, bye.